दोघं भाव भाव बुलेट आणली की पाक नादवूनच गेले ती या. सारखी दोघं फिरते ती या. हा, इकडं झाले की तिकडं, तिकडं झाले की इकडं. आणि काय म्हणते ती अजून वाटणी मला फोनात, अय तिला गाडीच घ्यायची नाही, स्कूटी घ्यायची नाही. स्कूटी घेत नाही कसं बघते की मी बी. हा, का बरं घेणार नाही? स्वतःला आयुष करायला पाहिजे, दोघा भाऊ भावाला जायला पाहिजे. आम्हाला वाटत नाही का आम्हाला जावावं? हा, आज लेकरं घालवली, आता कवा येत आहे कवा नाही माहितीये का? हा, रात्री 8 वाजता द्याय का 9 वाजता द्याय का 1 वाजता येता या? मी कुठे असते तर नसते का लेकरं घेऊन आली? ते चालत कवा यायची? जवळ आहे का ती? हा, जवळ आहे का? उगाच माणसाने पाकच मुद्दामून करायचं, ऐकायचंच नाही थोडं सकट. म्हणते ती कुटी घ्यायची नाही, स्कूटी घ्यायची नाही, आणि त्यांना बुलेट घ्यायची, मोबाईल घ्यायचा, आयुष करायच्या दोघा भाऊ भावाची. आणि आमची करायची म्हणल्यावर काय होतंय त्यासनी? आ, पाकच येड्यागत करते ती या. भाऊ बी नवरा बी का नाही भावाने फुलवलं तसं फुलतो या. आ, नवऱ्याच्या तर अंगात लय नखरा आहे, पण दुप्पट दिराच्या अंगात नखरा या. दिरानं तर सगळं घर जाळलं या. आधी बुलेट घ्यायला लावली, परत मोबाईल फुटला, मोबाईल घेतला भावासाठी. हा, भाऊ जायला स्कूटी घ्यायची म्हणल्यावर काय झालं? पैसा नाही, पैसा नाही मला, माझ्याकडे पैसा नाही. मग तुम्हाला मोबाईल घ्यायला आला, बुलेट घ्यायला आला पैसा. आणि लोकांनाच काय घ्यायचं म्हणलं की पैसा नाही यांच्याकडे. त्यांना वाटतं आपण फिरावं, आपली आई झाली पाहिजे, दुसऱ्याची नाही का होईना. करते ते काम, नाही नाही म्हणते ते मुद्दा खरंच करते तीच काम. आ, आधी म्हणायचं माझ्याशिवाय जनावर कोण राखत नाही, आता बुलेट आणली ते पळायला लागले की जनावराचा विचार नाही ना पाचार नाही. आ, मी जनावराचं बघतो, मी जनावराचं करतो, आणि आता कुठे गेले जनावर जित्राब? निस्ता वैताग आणते ती. आ, खाल्लं कालवण भाकरी गेली पळतच. भाऊची तर काय श्रावण आहे तसंच गेलं नाही तर खायना शाबू. आमचा हाय भावाचा उपवास, आमच्या आम्ही करून खाऊ. कामच करत नाही त्यासनी का द्यायचं या? आ, काम करत असली मग शाबू ही करून दिला असता. कशाची कामं दामायत नसती, इकडं फिरायचं तिकडं फिरायचं, बुलेटवर जायचं माघारी यायचं, आणि त्या बुलेटला थोडा पैसा लागतोय का? माणसं म्हणते ती चार चाकीपेक्षा त्या बुलेटला तेल ज्यादा लागतंय. यासनी कळतच नाही या. आ, पाकच येड्यागत करते ती या. मी म्हणते आपलं सण सुद्धा आलाय, कुठं यांच्या नादी लागाव काय नाही. आ, एका मनानं वाटलं मला, मी कापड धुती या, मला वाटलं ही दोघं चालले ती म्हटलं सणासुदीला स्कूटी घेऊन येते ती काय की मला. कशाची स्कूटी? गाडी घेते जा गेले ती. ए, आज स्कूटी घ्यायची नाही हिला, स्कूटी घ्यायची नाही म्हणते ती. आ मला वाटलं ही नटरून कापड नवीन घालून गेले ती, आता स्कूटी घेऊन येते ती काय की सणासुदीला पंचमीला. आ पाकच येड्या गट्ट कुठं हे करते ती मॅड आमचं. मी आपली म्हणती गप बसा, कुठं सणासुदीचा नादी लागाव ह्यांच्या, ही मुदामूनच करते ती. काय ह्यासनी वाटतंय आणि काय नाही काय माहिती. ह्यांनी नाही स्कूटी गेला तर माझी बी घेणार, सगळ्याच खंडवा ऐकणार, करड ऐकणार, शेरड ऐकणार आणि जनावर बी ऐकणार. मग जावा दोघं बी भाऊ भाऊ रोजगारानं खावा खावा जावा. त्या बुलेटला तेलाला पैसे द्या, दोघं भाऊ भाऊ फिरा, मला काय घेणं देणं नाही. आ लोकाला काय घ्यायचं म्हणलं की यांच्याकडे पैसा पाणी नाही, स्वतःला फिरायला हाय, काय घ्यायचं म्हणले की पैसा हाय. आ पंचमीचं आपलं म्हणते कुठं काय करावं काय नाही, उग गप बसायचं. काल मेहंदीचं कोण आणायला लागले तर लय पैसे खर्च नको ताय, लय पैसे खर्च नको. हा आणि ह्यांना बुलेटवर जायला पैसे लागते या, बुलेटवर जायला पैसे कुठे येते ते? उगाच मी म्हणते आपलं कुठं गप बसावं गप बसावं, कुठं तोंडाला लागावं. किती बी बोलले तर बाईचंच तोंड दिसतं या. आणि आधीच मला म्हणते ती ही आगाव आहे, ही बोलती, ही घरात भाऊ भावात भांडणं लावती, सगळ्याला माझं तोंड दिसतं या. हीच पहिल्यापासून सणासुदीला सणासुदीचं गप बसायचं म्हणले की भांडणं येते तीच. नाही स्कूटी घ्यायची, नाही स्कूटी घ्यायची. आ ह्यासनी बुलेट पाहिजे, ह्यांना फिराय पाहिजे. आ जाऊ द्या मरू द्या, उग वैताग आणला ह्या माणसाने. सणासुदीचं नुसतं टकुरं खाल्लंय माझं. तुम्हाला पंचमीच्या शुभेच्छा. तुमचं जीवन भरभराटीचं सुखानं जावं, आमच्यासारखी भांडणं नसावं तुमच्या घरात, हीच माझी प्रार्थना बघा. आमच्यात काय दररोजच आहे व, काय करायचं? आ ह्या नवऱ्यानं लावलाय खेळ, दिरान लावलाय. तुम्ही म्हणसाल मला ही मुद्दामूनच बाय करती या सणासुदीची, मला काय याड लागलंय वे. आपलं मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं. हा पुजला का नाही तुम्ही वारूळ सांगा मला, तुमच्यापाशी जवळ आहे का कुठं हाय? आम्ही अजून पुजला नाही, आमच्या इकडं पुजत नाही ती बघा. उद्याच पुजते ती पंचमी दिवशी. आज काय नसतात देवपूजा करायची, शाबू खायचा. आणि जनावर तर खांडवा तसा जाया, वैरणी सकट टाकली नाही ते भाऊ भावानं. हा पळतच गेले ते दोघं दोघं.
आता ह्यासनी सोडून न्यायची ती मला. थोडा मोरगास आहे ती शेरडाला घालावं म्हणती. लांडगी ती तीन. आणि एखादं नेलं तर काय हे दोघं भाऊ भाऊ माझ्या नावानं शिमगा करते की. हा, हिला जनावर एक दिवस राखायला लावली, कुणी सोडायला सांगितली होती का? वैरण टाकायची नव्हती का? लय कालवा करते, तोंडाला येईल ती बोलतेली. हा, ते आपलं मोरचंच ही विचार करून इथंच बांधलेली परवाटेली शेरड. मसरत तेवढी न्यायची. मस्त वैरण आहे गंजाई, पण त्याला तोडायची न पाणी पाजायची. आता झालाय मुलूकभर उशीर. मग आता काय करायचं? न्यावं लागतं जनावर जित्राबा रानात आपल्याला. ह्या दोघा भाऊ भावाचा विचार केल्यावर ह्यासनी जनावर जित्राबाचा विचार नाही, काय नाही. सण सुद्धा आहे, जायचं कशाला घर सोडून? हा, कुठं गेले ते नेमकं सांगितलं सकट नाही. नाही नाही, जायचं आहे आम्हाला, जायचं आहे आम्हाला, वाडा जेवाय. नवऱ्याच्या अंगात कळ. हा, दिरान तर काय खाल्लं ते नाहीत नाहीच. हाय मस्त पैशात खिशात पैसे खाते रे हाटीलात मस्त मिळतं या उपवासाचं बी आता. वेपर्स मिळतंय, लायडन मिळतंय, शाबू सकट मिळत असल. त्यासनी काय या, पैसा असल्यावर काय बी खाय भेटतंय. कुठं यांच्या नादी लागायचं म्हणून गप बसती या. जनावरांचे वैरणी सकट टाकले नाही त्या, पळतच गेले ती या. हा, वैरण तोडून टाकायच्या. पोरासनी तेवढं शाळेत घालवलं, पळतच गेली बघा. लोका बुलेटचा आवाज लय भारी आणि बुलेटवर लय बसाय भारी वाटतंय असं ह्यांनी म्हणते आता या. काय करायचं आणि काय नाही. आणि स्वतःला ती पेंडर गाडी सकट येत नाही या, आणि बुलेटवर बसायची आशा करते आता. ह्यांना काय वाटतंय की कुणाचं ऐकायचं नाही, आपल्या आपल्या मनाचं करायचं. पैसे नाही पैसे नाही म्हणायचं आणि हे करायचं. मुद्दामून करते ती व. ह्यासनी काय वाटतंय आणि काय नाही काय मलाच कळना. हा, स्कूटी घ्यायचं म्हणलं की यांच्या पोटात दुखतं या. ह्यासनी फिराय पाहिजे. जाऊ द्या, मरू द्या. आता ही कवा येते ती कवा नाही. जनावर नेती, शाबू खाती घास भरण जाती जनावर घेऊन. उशीर होतोय मुलूकभर जायला आता.